श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर स्वामी महाराजांची मूर्ती जर आपल्याकडे असेल तर अभिषेक कसा करावा याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, तुम्ही दररोज देवपूजा करता, मनापासून श्रद्धा ठेवता, तरी कधीकधी असं वाटतं की अडचणी कमी होत नाहीत, मन शांत राहत नाही, आरोग्य साथ देत नाही. मग अशा वेळी गुरुवारी स्वामी समर्थांचा अभिषेक अगदी दिंडोरी प्रणीत या मार्गाने तुम्ही करून बघितलाय का कधी? तर आज आपण त्याचबद्दल जाणून घेणार आहोत. बघा, आपल्याकडे प्रत्येकाकडेच आपण सर्वच स्वामी भक्त आहोत. मग आपल्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आहेच. मग गुरुवारी स्वामी समर्थांचा अभिषेक दिंडोरी प्रणीत पद्धतीने योग्य श्रद्धेने केला तर स्वामी महाराज स्वतः आपल्या घरात स्थिर होतात, असं स्वामी चरित्र सारामृत ग्रंथात सांगितलेलं आहे. म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रयांचे पूर्ण अवतार मानले जातात. दिंडोरी प्रणीत परंपरेनुसार स्वामींची सेवा म्हणजे केवळ बाह्यपूजा नसून ती आपल्या मनाची, विचारांची आणि कर्मांची शुद्धी करणारी साधना आहे. विशेष गुरुवारी केलेला अभिषेक हा दोष निवारण, आरोग्य लाभ, मानसिक शांती आणि इच्छापूर्तीसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. त्यामुळे हा अभिषेक केवळ विधी म्हणून न करता पूर्ण श्रद्धेने आणि नम्रतेने करणं खूप महत्त्वाचं आहे. आता अभिषेकासाठी लागणारं साहित्य आपण समजून घेऊयात अगदी दिंडोरी प्रणीत पद्धतीनं. सात्विकता फार महत्त्वाची. स्वामींची मूर्ती किंवा फोटो ठेवा, चांदीच्या पादुका असतील तर उत्तम. पंचामृतासाठी एक ग्लास ताजं दूध, अर्धी वाटी दही, 2 चमचे दूध, 1 चमचा मध आणि 2 चमचे साखर, हे सर्व आपल्याला एकत्र मिसळून घ्यायचं आहे. यालाच तर पंचामृत तयार करणं म्हणतात आणि हेच तर पंचामृत आहे. नंतर तीर्थजलासाठी असेल तर गंगाजल किंवा शुद्ध पाणी घ्या, त्यात 11 तुळशीचे पानं टाका. पूजेसाठी अगरबत्ती, धूप, तुपाचा दिवा, फूल, चंदन, कुंकू, नैवेद्यासाठी बेसन लाडू किंवा अगदी कुठलाही गोड पदार्थ ठेवा, पण त्यात मीठ अजिबात नसावं. जपासाठी 108 मण्यांची जपमाळ ठेवा. बघा, अगदी बाजारात मिळणारं रेडी पंचामृत किंवा अशुद्ध साहित्य वापरू नका, कारण स्वामी आपल्या मनातील भाव पाहतात, दिखावा नकोय. आता अभिषेकापूर्वीची तयारी तर आपण पाहितली. मग सकाळी 5 ते 7 या वेळेत उठून स्नान करा. स्वच्छ पांढरी किंवा केशरी पिवळी वस्त्र परिधान करा. पूजाघर स्वच्छ पाण्याने पुसा. मनात राग, द्वेष, तणाव किंवा कुणाबद्दल वाईट विचार नको. मनात स्वामींची क्षमा मागा आणि मन पूर्णपणे शांत करा, कारण स्वामी महाराज आधी आपलं मन स्वीकारतात, नंतर पूजा. आता स्वामींच्या समोर शांतपणे बसा, डोळे मिटा, 3 वेळा आचमन करा आणि मनात संकल्प करा. आणि समजा मी अमुक नाव आपल्याला या पद्धतीने समजा सांगायचे. आता महाराजांचा गुरुवारचा अभिषेक करत असताना समजा तुम्ही गुरुवारी अभिषेक करीत आहात, हा अभिषेक माझ्या सर्व दोषांच्या क्षयासाठी, आरोग्य, शांती, समाधान आणि स्वामी कृपेसाठी स्वीकारावा. हा संकल्प पूर्ण भावनेने करा. यानंतर मुख्य पूजा आपल्याला सुरू करायची आहे. सगळ्यात अगोदर गणपती पूजन. गणपतीला फूल अर्पण करा. ओम गण गणपते नम हा मंत्र 11 वेळा म्हणा. त्यानंतर स्वामी महाराजांचे दर्शन घ्या. चंदन कुंकू लावा, फुलांची माळा अर्पण करा, तुपाचा दिवा लावा आणि मनात प्रार्थना करा. स्वामी, माझ्या जीवनातील अंधार दूर करा आणि मला योग्य मार्ग दाखवा. आता अभिषेकाचा मुख्य भाग सुरू होतो. पंचामृत हातात घ्या. कोणतीही घाई न करता शांतपणे स्वामींच्या मस्तकापासून चरणांपर्यंत हळूहळू पंचामृत ओता. ओम श्री स्वामी समर्थाय नम, ओम नमो भगवते वासुदेवाय नम हा मंत्र 3 वेळा पंचामृतानं अभिषेक करत असताना म्हणायचा. त्यानंतर तारक मंत्र जपत तीर्थजलाने अभिषेक करायचा. अभिषेक करत असताना पूर्णपणे मोबाईल बंद, इतर गोष्टी टाळा. त्या क्षणी फक्त स्वामी एवढंच अस्तित्व असावं. अभिषेक झाल्यानंतर स्वामींना स्वच्छ पाण्याने स्नान घाला, वस्त्र अर्पण करा आणि गोड नैवेद्य दाखवा. ओम प्राणाय स्वाहा हा मंत्र म्हणत नैवेद्य अर्पण करा. त्यानंतर भूपाळी किंवा आरती मनापासून म्हणा. आरती झाल्यावर अभिषेकातील तीर्थ किंवा अमृत थोडं स्वतः घ्या आणि घरातील सुद्धा सदस्यांना द्या. हा दिंडोरी प्रणित पद्धतीनुसार अभिषेक दर गुरुवारी स्वामींच्या प्रकट दिनी करावा. क्रोध, अस्वच्छ, अहंकार टाळावा. सात्विक भोजन घ्यावं. हा अभिषेक श्रद्धेनं केल्यास नजरदोष दूर होतो, आजारात सुधारणा होते, घरात शांती नांदते, मन स्थिर होतं, असं स्वामी चरित्र सारामृतात सांगितलेलं आहे. अनेक भक्त विचारतात, स्त्रिया हा अभिषेक करू शकतात का? तर हो, नक्कीच करू शकतात. फक्त मासिक धर्माच्या काळात टाळावा. नवशिक्यांसाठी सुरुवातीला 11 वेळा जप पुरेसा आहे.
किमान 11 गुरुवार हा अभिषेक केल्यास त्याचा अनुभव नक्की येतो. शेवटी माझा प्रिय स्वामी भक्त, हा अभिषेक केवळ विधी म्हणून न करता पूर्ण श्रद्धेनं आणि नम्रतेनं करा. अभिषेक झाल्यानंतर स्वामी समर्थ महाराजांची पूजा आणि आरती विशेष शुद्धतेने करणं खूप आवश्यक आहे, कारण याच पूजेमुळे संपूर्ण विधी पूर्णत्वाला जातो. अनेक वेळा भक्त अभिषेक करतात, पण अभिषेकोत्तर पूजा घाईघाईत करतात किंवा टाळतात, त्यामुळे विधीचा पूर्ण लाभ मिळत नाही. म्हणून आता जो भाग आपण करणार आहोत तो अत्यंत शांतपणे, एकाग्र मनाने करा. अभिषेक झाल्यानंतर सर्वप्रथम स्वामी महाराजांच्या मूर्तीला किंवा पादुकांना शुद्ध पाण्याने हळूहळू पाय धुवा. त्यानंतर स्वामींना हलके स्वच्छ वस्त्र नेसवा. मग चंदन आणि कुंकू स्वामींच्या चरणी आणि मस्तकावर अर्पण करा. हे करताना मनात एवढाच भाव ठेवायचा की स्वामी, माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला क्षमा करा आणि माझी सेवा स्वीकारा. यानंतर नैवेद्य अर्पण करा. दिंडोरी प्रणित पद्धतीनुसार नैवेद्य हा नेहमी सात्विक असावा. बेसन लाडू किंवा मोदक स्वामींना अर्पण करा. नैवेद्य ठेवताना ओम प्राणाय स्वाहा हा मंत्र मनापासून म्हणा. नैवेद्य हा केवळ पदार्थ नसतो, तो आपल्या कष्टाच्या, श्रद्धेचा आणि भावनेचा अंश असतो. म्हणून तो पूर्ण नम्रतेने अर्पण करा. आता आरतीला सुरुवात करा. भूपाळी आरती किंवा श्री स्वामी समर्थ आरतीपैकी जी तुम्हाला येत असेल ती मनापासून म्हणा. तुपाचा दिवा, कर्पुराची आरती करा. आरती करताना शंख किंवा टाळ वाजवा, जेणेकरून वातावरणात सकारात्मक स्पंदनं निर्माण होतील. आरती झाल्यानंतर अभिषेकातील तीर्थ भक्तांना वाटा. स्वतःही थोडं तीर्थ घ्या. तीर्थ म्हणजे केवळ पाणी नाही, ती स्वामी कृपेची अनुभूती आहे. त्यानंतर जय स्वामी समर्थ म्हणत स्वामींची प्रदक्षिणा घाला. आता दिंडोरी केंद्रानुसार विशेष नियम असा आहे की आरती करताना मनात स्वामी चरित्र सारामृतातील प्रसंगाचे स्मरण करायचे. शक्य असल्यास किमान 11 वेळा जय स्वामी समर्थ असा जयघोष करा. या क्षणी कोणतीही घाई करू नका, पण मन, वाणी आणि शरीर पूर्णपणे स्वामीचरणी अर्पण करा. अशा प्रकारे अभिषेकोत्तर पूजा आणि आरती केल्याने विधी पूर्ण होतो आणि स्वामी महाराजांची कृपा घरात स्थिर होते. इथे अजून एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट समजून घ्यायची. अनेक वेळा भक्त अभिषेक अगदी विधीनुसार करतात, पण अभिषेक झाल्यानंतरच नकळत काही अशा चुका होतात ज्यामुळे स्वामी कृपेचा पूर्ण अनुभव लगेच येत नाही. अभिषेक झाल्यानंतर किमान त्या दिवसभरात विनाकारण राग, चिडचिड, वाद, अपशब्द बोलणं टाळा, कारण अभिषेक म्हणजे स्वामींना आपल्या घरात आमंत्रण देणं. आणि स्वामी आले असताना घरात कलह असेल तर मन शांत कसं राहील? दिंडोरी प्रणित परंपरेनुसार अभिषेक झाल्यानंतर शक्य असेल तर त्या दिवशी सात्विक भोजन घ्या. मांसाहार, मद्य, व्यसन पूर्णपणे टाळा. किमान त्या दिवशी तरी आपली वाणी, विचार आणि वर्तन शुद्ध ठेवा.
अनेक भक्त मला विचारतात, ताई आम्ही अभिषेक करतो पण लगेच काही चमत्कार दिसत नाही. स्वामी समर्थ हे व्यवहार बदलतात आधी, नंतर परिस्थिती बदलतात. कधी तुमचं मन शांत होईल, कधी अचानक योग्य माणूस भेटतो, कधी संकट टळतं. हे सगळेच स्वामी कृपेचे संकेत असतात. म्हणून अभिषेक केल्यानंतर दररोज किमान 5 मिनिटं शांत बसून ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र म्हणा. काही मागू नका, फक्त एवढंच म्हणा, स्वामी तुम्ही जे काही करणार आहात माझ्यासाठी ते योग्यच आहे. एवढं जरी म्हटलं ना तर बघा, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.